समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. मिनी मंत्रालय म्हणून ओळखल्या जाणाऱ्या जिल्हा परिषदेतून किती मोठ्या प्रमाणात निधी आणता येतो याचे उत्तम उदाहरण माजी जिल्हा परिषद अध्यक्ष संग्रामभाऊ देशमुख आणि माजी जिल्हा परिषद सदस्य सुरेंद्र भैया वाळवेकर यांनी दाखवून दिले आहे. त्यांच्या नेतृत्वाखाली भिलवडी जिल्हा परिषद गटामध्ये कोट्यवधी रुपयांची विविध विकास कामे मार्गी लागली असून शासनाच्या अनेक महत्त्वाच्या योजना प्रभावीपणे राबवण्यात आल्या आहेत. रस्ते, पाणीपुरवठा, आरोग्य, शिक्षण तसेच ग्रामविकासाशी संबंधित अनेक कामांमुळे भिलवडी गटाचा सर्वांगीण विकास साधला गेला आहे. या विकास कामांचा थेट लाभ सामान्य नागरिकांपर्यंत पोहोचला असून त्यामुळे जनतेमध्ये समाधानाचे वातावरण आहे. याच विकासाच्या पायावर भिलवडी जिल्हा परिषद गटातून भाजप पक्षाचे अधिकृत उमेदवार प्राध्यापक डॉक्टर महेश पाटील तसेच पंचायत समिती गणाच्या उमेदवार मंजुषा पाटील यांना येथील जनता निश्चितच निवडून देईल असा ठाम विश्वास भाजप कार्यकर्त्यांनी व्यक्त केला आहे. ते वसगडे व ब्रह्मनाळ या गावांमध्ये प्रचार फेरी दरम्यान बोलत होते. यावेळी कार्यकर्त्यांनी मागील कार्यकाळातील विकास कामांचा आढावा घेत भाजपनेच विकासाची दिशा दाखवली असल्याचे मत व्यक्त केले. आगामी निवडणुकीत विकास कामांवर विश्वास ठेवून जनता भाजप उमेदवारांच्या पाठीशी ठामपणे उभी राहील असा आशावाद यावेळी व्यक्त करण्यात आला.
या ग्रामविकासाचं मिनी मंत्रालय म्हणजे जिल्हा परिषद आणि या जिल्हा परिषदेच्या निवडणुकीच्या अंत संबंधानं या गतवर्षी या भिलवडी जिल्हा परिषद गटानं सुरेंद्र भैया वाळवेकर यांना चांगल्या मताधिक्याने निवडून दिल्यामुळं या जिल्हा परिषद गटाचा कशा पद्धतीने विकास होतो, सर्वसामान्य तळागाळातल्या जनतेला कोणकोणत्या प्रकारानं कोणकोणत्या माध्यमातून वेगवेगळ्या स्वरूपात निधी मिळतो, मदत मिळते, ही खऱ्या अर्थानं सर्वसामान्य जनतेला माहीत झालं. नाहीतर याच्या अगोदर फक्त एखाद्या ठराविक घटकालाच त्याची मदत मिळत होती, सर्वसामान्य जनतेला याचा लाभ होत नव्हता. खरं तर भैया वाळवेकरांनी आमच्या ज्या सगळ्या संपूर्ण जिल्हा परिषद गटामध्ये विद्यार्थ्यांना सायकल वाटप असेल, ग्रामपंचायतीला पाण्याचे टँकर वाटप असेल, महापुराच्या काळात बाहेर पडण्यासाठी होडी असेल, यांत्रिक बोट असेल, या सगळ्या गोष्टी खरोखर म्हणजे फार चांगल्या गोष्टी चांगल्या भैयांनी मदत केलेली आहे. आणि जर एक सुशिक्षित उमेदवार जर या मिनी मंत्रालयात जर गेला तर जिल्हा परिषद गटाचा कशा पद्धतीने कायापालट होतो या या इथल्या जिल्हा परिषद भिलवडी जिल्हा परिषद गटातल्या सर्वसामान्य सगळ्या जनतेनं हे अनुभवलेलं आहे. आणि निश्चित मला खात्री वाटते की महेश पाटील सरांच्या रूपानं सुद्धा भारतीय जनता पार्टीनं खरोखर एक सुशिक्षित आणि प्रा प्राध्यापक असलेले उमेदवार दिलेले आहेत. त्याचबरोबर आपल्या वसडे पंचायत समिती गटामध्ये सुद्धा एक चांगले उमेदवार मनीषा पाटील या सुद्धा त्यांच्या बरोबरीने दिलेले आहेत. एक सुसंस्कृत चांगल्या वारसा असलेले घ घराण्यातले उमेदवार आणि सर्वसामान्य जनतेला म्हणजे बचत गटाच्या माध्यमातून महिलांचे संब संपर्क असलेल्या प्रत्येक गृहिणीला काहीतरी कामाचं मदत केलेल्या अशा या मनीषा पाटील उमेदवार सुद्धा चांगले आहेत. आणि त्याचबरोबर महेश पाटील सर सुद्धा आपले एक नंबर उमेदवार आहेत, काही प्रश्नच नाही, डॉक्टरेट पदवी मिळालेली आहेत. आणि यामुळं चांगला उमेदवार गेला तर जिल्हा परिषदेमध्ये जिल्हा परिषदेच्या माध्यमातून कशा पद्धतीने विकास होईल हे काय मी वेगळं सांगायला नको.
आपले भारतीय जनता पार्टीचे जिल्हा परिषदचे उमेदवार महेश पाटील सर, पंचायत समितीचे उमेदवार पाटील पाटील मंजुषा पाटील मॅडम. आज बघितलं तर आमचे उमेदवार अगदी चांगले सक्षम आहेत, त्यांना बहुमताने लोक निवडून देणार ही मला खात्री आहे. आणि आमचे कार्यकर्ते आता पण मी बघत आलो, कार्यकर्ते आमचे इतके ह्यावेळी उत्सुक आहेत की कामच करणार असे उत्सुकपणा त्यांच्याकडे भरपूर झालेला आहे. आणि जिल्हा परिषदचे आमचे संग्रामभाऊ अध्यक्ष आणि भया आमचे वाळवेकर हे सदस्य, ह्यांनी जिल्हा परिषदमधून इतका निधी दिला की आम्हाने जिल्हा परिषद ही काय आहे त्यावेळी कळाला आम्हाला. जिल्हा परिषदमध्ये काय काय कामं, किती निधी मिळतो ही आम्हाने भाऊ अध्यक्ष झाले आणि वाळवेकर भया सदस्य झाले, त्यातनं आम्हाला ते लक्षात आलं आमच्या पार्टीचे असल्यामुळं. तर आमचं एकच की सगळ्यांनी उमेदवारांनी बहुमताने, जास्त मताने, जास्तीत जास्त मताने निवडून द्यायचं, सगळ्यांनी काम करायचं आहे.
भारतीय जनता पार्टीचे जिल्हा परिषदेचे उमेदवार श्रीयुत महेश पाटील सर, ते स्वतः शिक्षक आहेत, त्याचबरोबर ते पी एच डी त्यांनी मिळवलेले आहे. एक चांगला सुशिक्षित उमेदवार भारतीय जनता पार्टीनं केवळ वारसा हा विकासाचा वारसा म्हणून दिलेला आहे. विकासाचा वारसा देत असताना मी गत जिल्हा परिषदेतील आपल्या सुरेंद्रभैया वाळवेकर यांचा विशेष उल्लेख करावा लागेल. जिल्हा परिषदेच्या या प्रगणातून ब्रह्मनाळनं भरघोस मतानं भैया वाळवेकर यांना निवडून दिलं होतं. त्यामुळं या भागातील अनेक जिल्हा परिषदामधून निधी खेचून आणण्याचं काम भैयाने केलं. काकांच्या माध्यमातून जिथं आपण उभा आहोत हे जितसिद्ध मंदिर ट्रस्टमध्ये जवळजवळ पाच कोटीचं काम भैया वाळवेकर यांनी केलेलं आहे. त्याचबरोबर गावातील अनेक ओढ्यावरील पूल असू देत, गावातील अनेक जिल्हा परिषदमधून येणाऱ्या वॉटर ए टी एम असेल, एक होडी अस पुरासाठी लागणारी होडी असेल, त्याचबरोबर अनेक कॉन्क्रीटचे रस्ते असतील, शाळा खोल्या असतील, भैयांनी देण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याचबरोबर संग्रामभाऊंच्या फंडातून या चालू वर्षात, या दोन वर्षात इतका फंड मिळालेला आहे, जवळजवळ चाळीस लाख रुपये संग्रामभाऊंच्या फंडातून आलेले आहे. खटावचे आपले विश्वजित पाटील तरुण नेते यांनी विशेष प्रयत्न करून साडेतीन कोटी जवळजवळ या गावाला निधी मिळवून देण्याचं काम केलेलं आहे. खऱ्या अर्थानं गावातील बऱ्यापैकी साठ सत्तर टक्के कामं यावर्षी आपण पूर्ण करतोय. ते केवळ पृथ्वीराज बाबा असतील, संग्रामभाऊ असतील, त्याचबरोबर आपल्या चार जिल्ह्याचे आमदार अरुणअण्णा लाड, पाच जिल्ह्याचे पदवीधरमधील आमदार, त्यांच्याही फंडातून आपल्याला तीस ते पस्तीस लाख रुपये मिळालेले आहेत. हे काम करत असताना कुणी असं समजायचं काम नाही. बरेच जण म्हणतात आमच्यामुळे विकास झाला, परंतु गेल्या तीन वर्षात त्यांनी रेकॉर्ड करून बा पाहावं की ते आपण या ब्रह्मनाळा विकास निधी दिला आणि तरी यातून सुद्धा हा विकास झालेला आहे. तो मी ब्रह्मनाळ गावचा डेप्युटी सरपंच या नात्यानं मी तुम्हाला सांगत आहे. खऱ्या अर्थानं कुणी भारतीय जनता पार्टीच्या अनेक विविध योजना या सर्वांच्यासाठी आहेत. त्यात अन्न सुरक्षा योजना असतील, आरोग्य योजना असतील, अशा अनेक योजना सांगण्यासारख्या आहेत की ती सांग म्हणजे सांगायला दहा दहा मिनिटाचा वेळ लागेल. परंतु या जिल्ह्यात काम करत असताना सांगली जिल्हा प पक्षानं या सांगली जिल्ह्याला गेल्या अनेक वर्षापासून एक या पुणे पुणे बेंगलोर रोडला जोडणारा रस्ता नव्हता, तो त्यासाठी नितीन गडकरींनाच इथं यावं लागलं. त्यामुळे इस्लामपूर आणि एवढी कनेक्टिव्हिटी सांगलीची वाढवली. त्याचबरोबर नागपूर रत्नागिरी हायवे या सांगली जिल्ह्यातून नेला. त्याचबरोबर विजापूर कराड हाही रस्ता इथं झाला आणि जवळजवळ अनेक रस्ते असे कनेक्टिव्हिटीनं जिल्हा जोडला गेला. याला केवळ भारतीय जनता पार्टी हीच जबाबदार आहे.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.